नमस्कार. आज या ठिकाणी कुणबी सेवा चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई, त्याचप्रमाणे कुणबी समाज उन्नती संघ शाखा तालुका माणगाव यांच्या वतीने अ, स्वच्छता अभियानाचा उपक्रम राबवण्यात आला. या ठिकाणी असंख्य बहुसंख्य असे समाज बांधवांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडण्यात आला आहे. आजचा कार्यक्रम कुणबी सेवा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने श्री नरेश श्री कालेकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली, तर शाखेचा उपक्रम हा शाखेचे अध्यक्ष श्री निलेशजी तलवटे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पार पडण्यात येत आहे. समाज बांधवांना विनंती आहे की अशा उपक्रमामध्ये आपण सहभाग घेऊन अशा कार्यक्रमांमध्ये आपण सहभागी झालं पाहिजे आणि अ, संस्थेला पुढील वाटचालीसाठी किंवा वाढीसाठी अशा उपक्रमामध्ये सहभाग घेणे अतिशय गरजेचं आहे. प्रत्येकाने आपला वेळ, आपला काळ आणि पैसा समाजाच्या हितासाठी देणं गरजेचं आहे आणि यातूनच एखादी संघटना उभी राहते. समाजामध्ये संघटना अशा असंख्य अशा संघटना निर्माण करता येतात. रोज रोज नवीन नवीन संघटना स्थापनसुद्धा करता येतात, परंतु संघटना टिकवणं ही सुद्धा खूप मोठी गोष्ट असते आणि संघटना टिकवण्याचाच हा एक भाग आहे. समज जसं आपण जेवणाच्या ताटामध्ये डाळ, भात, भाजी अशा प्रकारचे जेवण करतो, त्याचप्रमाणे संघटनेमध्ये सुद्धा वेगवेगळे शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय असे उपक्रम राबवावे लागतात आणि तेव्हा ते संघटना अशा कुठल्या तरी ठोस पावलावर जाऊन पोहोचते. आज अ, या गोष्टीची मला नक्कीच खंत आहे की जेवढी उपस्थिती लोकांची पाहिजे होती तेवढी उपस्थिती नाही, परंतु पुढच्या वेळेस नक्की आम्ही त्या समाज बांधवांची वाट पाहू आणि असे उपक्रम राबवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करू. अ, त्याचप्रमाणे मी समाजातील सर्व बांधवांना भावनिक आवाहन करेन की समाजाच्या अशा प्रत्येक संघटनाच्या उपक्रमामध्ये आपण सहभागी होऊन समाजाच्या संस्थेला पुढील एक चांगल्या स्थानावर नेण्यासाठी, चांगल्या योग्य निर्णयावर जाण्यासाठी सहकार्य करावे, हीच माझी नम्र विनंती. धन्यवाद.